मुलगा आला नाही अजून तो. मुलगा कुठे गेलाय? तुमच्या घरचे शोधायला लागले. तुमच्या घरचे शोधायला आले का? किडनॅपिंग केलंय.
वादग्रस्त निलंबित I A S अधिकारी Puja Khedkar हिच्या घरावर पुन्हा एकदा पोलिसांची नोटीस लागली आहे. यावेळेस मात्र ही नोटीस पूजा खेडकरची आई म्हणजेच मनोरमा खेडकर हिच्या एका कारनाम्यामुळे लागलेली आहे. एका ट्रक चालक अपहरण प्रकरणी पोलिसांना चौकशीसाठी सहकार्य न केल्याने आरोपीला पसार व्हायला पूजा खेडकरची आई मनोरमा हिने मदत केल्याच्या आरोपाखाली आता पोलिसांनी मनोरमा खेडकर हिच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. प्राप्त माहितीनुसार पोलीस जेव्हा ट्रक चालकाच्या अपहरण प्रकरणी मनोरमा खेडकर हिच्या बाणेर इथल्या बंगल्यावरती चौकशीसाठी गेले होते तेव्हा पूजा खेडकरच्या आईने पोलिसांशी हुज्जत घातली. इतकंच नाही तर घरातले पाळीव कुत्रे पोलिसांच्या अंगावर सोडून त्यांना धमकावल्याचा धक्कादायक प्रकार सुद्धा समोर आलेला आहे. या प्रकरणी मनोरमा खेडकर हिच्या विरुद्ध आता चतुशृंगी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबद्दल पोलिसांनी सविस्तर माहिती दिलेली आहेच, मात्र संपूर्ण प्रकरण काय होतं तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
दरवाजा खोला, काय घा- घाबरू नका, मदत करतो. ऐका मॅडम, मदत करतो.
तो मुलगा आला नाही.
मुलगा आला नाही अजून तो. मुलगा कुठे गेलाय? तुमच्या घरचे शोधायला लागले. तुमच्या घरचे शोधायला आले का? किडनॅपिंग केलंय. आता ऐका, तुम्ही तुमच्या वकिलाला फोन लावा, तुमच्याकडे लावा फोन. मला माहित आहे सगळं सगळं मला सगळ्यांना कळलंय, पेपर जाहीर झालं, मला माहित आहे. आता जास्त ते ते गेलं, मला माहिती आहे. गेलं मला माहिती आहे. फक्त आम्हाला सहकार्य करा, आम्ही सहकार्य करू, तुम्हाला त्रास होणार नाही, बस विश्वास आमचा. फोन करा,
चतुर्शृंगीला इथे येतो ना.
बोला ना, बोला ना, आमच्यावर चतुर सिंगल चला ना, या पुढे चला, बोला ना. त्यांनी तुमच्या गाडीत बसा, आमच्यावर करा. हा आम्ही थांबतो इथे.
आम्ही इथेच थांबतोय.
नाही, आम्ही इथे थांबतो. बोला वकिलाशी, बोला वकिलाशी, बोला ना. मी बोलतो आता वकिलाशी, तुमच्या वकिलाशी बोला ना. तुम्ही फोन करा. नाही, आम्ही इथे थांबणार. बघा, जाऊन द्या, जाऊन द्या. परत परत कसं आम्ही गाडी करणार? तुम्ही सहकार्य करत नाही, अशी गाडी करणार.
यांचा नंबर घ्या, किती वेळात येतो विचारा.
किती वेळ देणार?
नंबर तर घ्या ना मग.
नंबर द्या ना मॅडम तुमचा.
ह्यांना माहिती आहे का आपली मुलगी I P S आहे.
देऊन द्या.
एक मिनिट.
मग
काय नंबर आहे? काय
तुम्ही मदतच करत नाही.
नंबर बोला, नंबर सांगा ना.
तुम्ही बा- बाहेरच्या पाहुण्यांना आले तरी उघडत नाही तुम्ही.
नंबर सांगा मॅडम, मॅडम नंबर सांगा, मॅडम नंबर सांगा. हो मॅडम, तुम्हाला मदत करतो मी, ऐका ना, माझ्यावर विश्वास आहे ना?
हे मी काय म्हणतो, ऐक ना.
नंबर घ्या, नंबर द्या, नंबर.
प्राप्त माहितीनुसार शनिवारी नवी मुंबईमध्ये संध्याकाळी एक ट्रक मोटारीला घासून गेल्याने शाब्दिक वाद झाला. सुरुवातीला शाब्दिक स्वरूपात सुरू झालेला हा वाद वाढत गेला आणि मोटार चालकाने धमकावून ट्रक चालकाला आपल्या गाडीत घातलं आणि अपहरण करून तो घेऊन आला. आता हा जो ट्रक चालक अपहरण करून मोटार चालकाने आणला होता तो मनोरमा खेडकर यांच्या बाणेर इथल्या बंगल्यावर असल्याची टीप पोलिसांना मिळाली आणि याच तपासासाठी नवी मुंबईतील रबाळे पोलीस ठाण्यातील पथक हे रविवारी चौदा सप्टेंबरला मनोरमा खेडकर हिच्या बाणेर इथल्या बंगल्यावर पोहोचलं. बंगल्यावर पोहोचल्यानंतर दुपारी दीडच्या सुमारास त्यांनी मनोरमा खेडकर यांना आवाज दिला. त्यानंतर मनोरमा खेडकर यांनी दार उघडलं. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची माहिती दिली आणि तुम्ही या चौकशीमध्ये सहकार्य करा अशी विनंती केली तेव्हा मनोरमा खेडकर यांनी चक्क पोलिसांशी हुज्जत घालायला सुरुवात केली. इतकंच नाही तर दारावरती पोलिसांना अडवून ठेवत आपल्या घरातले पाळीव श्वान सुद्धा मनोरमा खेडकर यांनी पोलिसांच्या अंगावर सोडण्याचा धक्कादायक प्रकार केला. या सगळ्या प्रकरणी पोलिसांना मनोरमा खेडकर यांच्याकडून कुठलीही मदत झाली नाहीच. उलट ज्या अपहरणकर्त्याला म्हणजे ज्या मोटार चालकाला पोलिसांना शोधायचं होतं तो या सगळ्या परिस्थितीचा फायदा घेऊन त्यावेळेस घरातून पसार झाला असा दावा पोलिसांनी केलेला आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणी पोलिसांनी नेमकं काय म्हटलंय तेही आता आपण पाहूया.
काल नवी मुंबई पोलीस तपास करण्याकरता चतुःशृंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आलेले होते. त्यांना आम्ही मदत दिलेली होती. ते मदत घेऊन मनोरमा खेडकर यांच्या बंगल्यामध्ये ते गेलेले होते, परंतु त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलेलं नाही, गेट उघडलेलं नाही, तसेच त्यांच्या अंगावर कुत्रे वगैरे असं घालून त्यांना भीती घालण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि त्यानंतर जे गाडी होती ती गाडीही पळवून लावण्याचा त्यांनी पळवून लावलेली आहे. त्यामुळं नवी मुंबई पोलिसांचे जे अधिकारी होते त्यांनी चतुःशृंगी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांच्या तक्रारीवरून आपण चतुःशृंगी पोलीस स्टेशनला बी एन एस दोनशे एकवीस, दोनशे अडतीस आणि दोनशे त्रेसष्ट प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
तर, अ, मनोरमा खेडकर असतील किंवा दिलीप खेडकर यांचा काही अ, बंगल्यात जाऊन शोध घेतलेला आहे का किंवा आपण जाऊन तिथं शोध घेणार आहोत?
रात्री गुन्हा दाखल झालेला आहे. आता आमचे एक पथक त्या ठिकाणी जाऊन सदर गुन्ह्याचा तपास करणार आहे.
तर हे ते दोन आरोपी अज्ञात होते काही, म्हणजे नेमकं काय म्हणलं तक्रारीत मनोरमा खेडकर?
तक्रारदार यांनी यामध्ये मनोरमा खेडकर आणि तिचे साथीदार असं त्यांच्या तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे. तर गुन्ह्याचा तपास करून जे साथीदार आहेत त्यांना आम्ही निष्पन्न करणार आहोत.